शेतकऱ्यांच्या विविध मागणीसाठी एकोणी एकोणतीस सप्टेंबर रोजी मेहकर तहसील कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडतर्फे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तर यावेळी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्त्यांनी सरकारविरुद्ध घोषणा देऊन पूर्ण रस्ता रोको केला होता. हे आपण बघू शकतो रस्ता रोको आंदोलन.
उपविभागीय अधिकारी कार्यालय मेहकर. प्रमुख मागण्या: तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून विना अटी व शर्ती शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा. रखडलेले पीक विमे आणि येणाऱ्या अडचणी यासाठी त्वरित इन्शुरन्स कंपन्यांवर गुन्हे दाखल करून रखडलेले पीक विमे त्वरित जमा करण्यात यावे. सोलर प्लेटसाठी शेतकऱ्यांना विलंब करणाऱ्या इन्शुरन्स कंपन्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. हक्काचे रखडलेले पीक विमे मिळणार कधी? ठिबक तुषार विहिरी व गोठे इतर योजनांचे अनुदान मिळणार कधी? अरे या गेंड्याच्या कातडीच्या सरकारचं करायचं काय? या गेंड्याच्या कातडीच्या सरकारचं करायचं काय? जय जवान, जय जवान. शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा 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 झालाच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 झालाच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. हेक्टरी अनुदान पन्नास हजार मिळालेच पाहिजे. हेक्टरी अनुदान पन्नास हजार मिळालेच पाहिजे.